इथे आज मी खमंग खुसखुशीत असे अतिशय पौष्टिक असणारे बाजरीच्या पिठाचे धिरडे केलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही लहान मुलांना डब्यात सुद्धा तुम्ही ही धिरडी देऊ शकता. लहान मुलांना सुद्धा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, जरूर करून बघा. आणि रंग टेक्स्चर मस्त आलेला आहे, जाळी देखील अतिशय सुरेख पडलेली आहे. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला करूयात बाजरीच्या पिठाचे धिरडे.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत आणि अतिशय पौष्टिक असा पदार्थ करणार आहोत. तर आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात.
तर आज आपण मस्त खमंग खुसखुशीत असे छानपैकी बाजरीच्या पिठाचे धिरडे कसे करायचे ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आधी लागणारं पिठांचं साहित्य तुम्हाला सांगते. तर इथे एका बोलमध्ये अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अर्ध्या वाटी बाजरीच्या पिठाला पाव वाटीपेक्षा एक हात दुसरा चमचा कमी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे छान आपले धिरडे कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे इथे बारीक रवा घेतलेला आहे. तर सुरुवातीला हे सर्व पीठ आपण एकत्र करून घेऊयात. मस्त हे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालं की यामध्ये साधारण पाव चमचा ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. त्याच्यानंतर यामध्येच आता घालायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. तर इथे साधारण 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा मी इथे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, हे घालूयात. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊयात. तर इथे साधारण पाव चमचा हळद घालते मी. त्याच्यानंतर साधारण 1 छोटा चमचा जिरे घालते, अख्खे जिरे. त्याच्यानंतर 1 चमचाभर धनेपूड घालते. त्याच्यानंतर यामध्येच घालते मी साधारण 1 मोठा चमचा तीळ. इथे मी गावरान तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ तुम्ही घातले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे साधारण 1 चिमूटभर हिंग. त्याच्यानंतर आता सुरुवातीला आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की इथे आता एक हिरवी मिरची मी अशी बारीक चिरून घेतली आहे, ती घालून घेऊयात. तुम्ही तिखटाप्रमाणे हिरवी मिरचीचा वापर केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर यामध्येच घालते मी एक बारीक चिरलेला कांदा, मध्यम आकाराचा कांदा आहे, मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या जरी घातल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे मिक्स करून झालं की यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छानपैकी ह्याचं आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीचं आपलं बॅटर झालं पाहिजे. तर इथे अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी मला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आता आपण घालूयात चवीनुसार मीठ. आधी सुरुवातीला मीठ घालू नका, नाहीतर मग मिठाचा अंदाज चुकतो. मस्त. त्याच्यानंतर आता हे मिक्स करून घेऊयात परत. हे मिक्स करून झालं की यामध्ये आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीरीची चव अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये मी साधारण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतेय. तुम्ही हवं असेल इथे तुम्ही 1 चमचाभर दही जरी घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण लिंबाने चव खूप छान येते. मस्त. तर हे मिक्स करून झालं की एक साधारण 10 मिनिटं आपण हे बाजूला ठेवूयात. तर साधारण 5 ते 10 मिनिटं हे बॅटर रेस्ट करण्यासाठी मी ठेवलेलं होतं. तर आता आपला रवासुद्धा छानपैकी असा फुगलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचं बॅटर झालं पाहिजे. जर तुमचं बॅटर थोडं दाट झालं तर ह्याच्यामध्ये तुम्ही नंतर 1 ते 2 चमचे पाणी वाढवलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही, पण पोरिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे. नेहमी आपण जसं धिरड्याला पीठ तयार करतो अगदी तसंच हे पीठ तयार करायचं आहे. हे बघा, आता आपण लगेचच आता ह्याचे धिरडे तयार करायला घेऊयात. तर इथे गॅसवरती एक छोटासा पॅन मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आणि धिरडी सोडताना एक लक्षात ठेवा, तुमचा तवा असेल किंवा पॅन असेल तो छान कडकडीत गरमच असायला हवा, तरच धिरड्यांना जाळी छान पडते, अन्यथा धिरड्यांना जाळी अजिबातही चांगली पडत नाही जर तुमचा तवा किंवा पॅन गार असेल तर. तर आता या पॅनमध्ये मी 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल सगळीकडून पसरवून घेऊयात आपण. आणि हा तवा पण आणि हे तेलसुद्धा छान आपण कडकडीत गरम होऊन देऊयात. तर आता तेलसुद्धा छानपैकी आपलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तर आता हे धिरडे आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊयात. तर सुरुवातीला साईडने तुम्ही सोडले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. मस्त. मी छोटे छोटे धिरडे करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे केले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. मस्त. हे बघा, आणि थोडंसं आता साईडनी तेल सोडून घेऊयात. मस्त. आता एक साईड शेकून झाली की आपण पलटी करून घेऊयात. तर आता एक साईड छानपैकी शेकून झालेली आहे. आता हे धिरडं आपण पलटी करून घेऊयात. अलगद हाताने हे धिरडं पलटी करायचं. हे बघा, मस्त. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊयात.
छान शेकून झालेली आहे. तर आता हे परत एकदा आपण पलटी करून घेऊयात. मस्त, हे बघा, अलट पलट करून दोन्ही साईडनी छानपैकी खरपूस आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. एक साधारण अजून 2 मिनिटं मी शेकून घेणार आहे. तर आता हे धिरडं दोन्ही साईडनी छानपैकी शेकून झालं की हे बघा, अशा पद्धतीच्या एका जाळीवरती आपल्याला हे धिरडं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि धिरडं आपलं अजिबातही सॉगी होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीच्या एका जाळीवरती हे धिरडं मी काढून घेते. आता अशाच पद्धतीने अजून एक तुम्हाला धिरडं मी इथे करून दाखवतेय. परत एकदा पॅन गरम करायचा, छानपैकी एक चमचाभर तेल ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं. मस्त, हे बघा, आणि तेल छान सुरुवातीला गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की परत एकदा हे पीठ खालून वरपर्यंत असं ढवळून ढवळून घ्यायचं आणि परत एकदा आता धिरडं आपण सोडून घेऊया. मस्त. आणि साईडने सुद्धा छानपैकी आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर आता हे धिरडं पण एक साईड शेकून झाली की आपण पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेलं आहे. आणि रव्यामुळे हे धिरडे छानपैकी असे कुरकुरीत होतात आणि अतिशय चविष्ट देखील लागतात. आणि ह्याच्यामध्ये आपण बाजरी घातलेली आहे, बाजरीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक देखील आहे. तुम्ही लहान मुलांच्या सुद्धा डब्यात देऊ शकता. अतिशय सुंदर रेसिपी आहे. तर आता दुसरी साईड पण छान शेकून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व धिरडे इथे बनवून तयार करते. तर अशा पद्धतीने इथे सर्व धिरडी छानपैकी मी तयार करून घेतलेली आहेत आणि रंग, टेक्स्चर बघू शकाल इथे तुम्ही, जाळी बघू शकाल, अतिशय सुंदर लागतात चवीला. जरूर करून बघा. ही धिरडी तुम्ही लोणच्यासोबत किंवा लिंबाच्या गोड लोणच्यासोबत किंवा आंब्याच्या लोणच्यासोबत किंवा तुम्ही दह्यासोबत जरी ही धिरडी खाल्ली तरीसुद्धा छान लागतात, किंवा तुम्ही ही धिरडी नुसतीच जरी खाल्ली ना तरीसुद्धा अतिशय उत्तम लागतात चवीला. तर जरूर करून बघा, अतिशय पौष्टिक रेसिपी आहे आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.